श्लोक येत असतील तर ते श्लोक म्हणा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. तेजः सदा सवितृसूर्यं
विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं
पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता
सा मां पातु सरस्वती
भगवती निःशेषजाड्यापहा. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा पुरतो मारुतिर्यस्य मध्ये
नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः.
ब्राह्मणाय वैदिक मंत्र पठन अधिकारार्थम द्रव्य उत्सर्जनम अहम करिष्ये. सोडा हात, सर्वांनी सोडून द्या. म्हणजे काय?
देवताभ्यो नमः.
कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः.
ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो.
नमस्करोमि. अथ प्रार्थना. सर्वांनीही हात जोडायचा आहे. वहा ते मंत्रपुष्पांजली वाहून घ्या. त्यानंतर हात जोडा, गणपतीची प्रार्थना करायची सर्वांनी. आपण जे काही 3 दिवसाचा कार्यक्रम करीत आहोत ते सर्व विघ्न निर्विघ्नपणे पार पडू दे. त्याचबरोबर गुरुचा आशीर्वाद सदैव आमच्यावरती राहू दे अशी प्रार्थना करा. मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरापतंसकं लोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशदेवदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्. गजेतरादिभीकरं नवोदिताचरास्वरं नमत्सुरारिनिर्जरं नतादिरापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परापरं निरन्तरं
शङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं नरेतरोदरं वरं एकवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्कृतं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम्। अकिञ्चनातिमाचलं चिरन्तनोऽपि भाजनं पुरारिपूर्वनन्दनं पुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं करे पुराणवारणं दान्तकान्तदन्तकान्तिमन्त्रकान्तकात्मकम् अचिन्त्यरूपमन्त्रहीनमन्तराय कृन्दनम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम्। महागणेश पञ्चरत्नमादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके स्मरन् गणेश्वरम्। अरोगकामदोषदां सुसाहितीं सुपुत्रदां समाहिताय द्रष्टभूतिमभ्युपैति सोचिरात्। नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकम्।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
गणपतये नमः. प्रार्थना नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की.
ओम भूर्भुवः नमः। ओम भूर्भुवः क्षेत्रपालाय नमः। ओम भूर्भुवः सरस्वतये नमः। ओम भगवति हे कंठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि सुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते
सुरवरवर्षिणि
दुर्धरधर्षिणि दुर्मुखमर्षिणि हर्षरते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि किल्बिषमोषिणि घोषरते तनुजनिरोषिणि त्रिशूलरोषिणि दुर्मदशोषिणि सिन्धुसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि.
काल आम्ही आलो होतो, सगळी तयारी केली, पूर्वतयारी झाली, मांडामांडी सगळी झाली. म्हणजे मांडामांडी केल्यानंतर एक तासाभराचा आमचा अवधी जो आहे तो कालचा आम्ही आजचा आम्ही वाचवला. तर सकाळी आल्यानंतर ना सर्व जोडपी बसले होते, प्रधान पुण्यावचन वगैरे झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय आहे की आपण ज्या गावात राहतो, त्याच्यानंतर ज्यांच्या आपण स्थानी राहत आहोत तिथली ग्रामदेवता असते, जे आता कालभैरव असेल आणि कुठल्या देवता असेल. त्याच्यानंतर प्रत्येक इथे गावात जी माणसं आहेत त्यांच्या प्रत्येकाची कुलदेवता कुलदेवी असते. ह्या सर्वांच्या मंदिरामध्ये जाऊन आपण त्यांच्या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं प्रत्यक्ष जाऊन आमंत्रण देऊ शकत नाहीये, म्हणून आपण त्यांना तिथे बसूनच नमस्कार केला, त्यांना विडा नारळ समर्पण केला की आजपासून आम्ही प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम सुरुवात करीत आहोत, तर तुम्ही आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू देत. या उद्देशार्थ आपण त्यांना विडा नारळ ठेवला, त्यांचं आपण आमंत्रण दिलं आणि कर्माला आजच्या सुरुवात केली. ह्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठापनाचा विधी म्हणजे काय? प्राण म्हणजे आपल्या जो आहे तो प्राण, प्रतिष्ठा म्हणजे त्या एखाद्या वस्तूमध्ये ते घालणे, बरोबर. आता ते दगडातच का? कारण ते जे काही उपचार असतात हे सर्व त्या दगडावरती करता येतात, म्हणून त्या दगडामध्ये आपण त्यांचं प्राण घालत असतो. तर प्राणप्रतिष्ठापना करताना मुळात प्राणप्रतिष्ठा ही 3, 7, 8 दिवस अशी करता येते, पण आपल्याला गतिमान काळामध्ये शक्य नाहीये, म्हणून आपण 3 दिवसाची करायची अशी निश्चय केली. मग कालचा जो दिवस होता त्या दिवशी आपण त्याच्यामध्ये सुद्धा देवांना अधिवास सांगितलेले आहेत. अधिवास म्हणजे काय की धान्याधिवास, जलाधिवास, शय्याधिवास हे 3 मुख्य अधिवास सांगितलेले आहेत. म्हणजे धान्यामध्ये त्यांना एका रात्र ठेवलं आपण, आता पाण्यामध्ये आजचा दिवस जाणार आहे. आज त्यांचं पाण्यामध्ये स्नान घालून झाल्यानंतर त्यांना आपण पूर्ण आजपासून ते 31 तारखेपर्यंत त्यांना आपण झोपवणार. म्हणजे असं म्हणतात की देव झोपतात, बरोबर की नाही? तर इथून पुढे देव हे कायम आपल्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी सज्ज असणार आहेत. तर त्यांचे जे काही अवयव असतील ते ऍक्टिव्ह करण्याचं काम आपण आजपासून सुरुवात करीत आहोत. तर ते करत असताना हे सगळं मराठीमध्ये झालं, पण जे प्रधान तिथं बसलेले होते ते संकल्प करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही तिथे प्रथम बसल्यानंतर त्यांना पंचगव्य प्राशन करायला दिलं. पंच म्हणजे 5, गव्य म्हणजे गायीपासून उत्पन्न झालेले, गाईचं शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप आणि दर्भाचं पाणी असं एकत्र केलेलं. काय असतं, आपण आतापर्यंत नॉनव्हेज खाल्लं गेलेलं असतं, त्याच्यानंतर मासिक विटाळातलं अन्न खाल्लं गेलेलं असतं, त्यानंतर आपण सोयरातलं सुतकातलं वगैरे खाल्लेलं असतं अन्न, आपल्या शरीरामध्ये ते रक्त तयार झालेलं असतं, तर ते अदूषित होतं, आपल्याला ते दोष लागतो. ते बाहेरनं आंघोळ केली की आपण शुद्ध झालो, पण अंतरशुद्धी होण्याकरिता म्हणून हे पंचगव्य प्राशन करायचं असतं. वाणी, मन आणि आपली जीभ म्हणजे वाचा ती शुद्ध होण्यासाठी म्हणून आपण पंचगव्य प्राशन केलं. त्याच्यानंतर विधीला प्रारंभ झाला.
सर्वांच्याकडनं आम्ही असं म्हणून घेतलं की जे काही ह्या गावाचे जे काही ग्रामस्थ आहेत, पारेश्वर देवताचे जे काही भक्तगण आहेत, त्या सर्व भक्तांच्या अनुज्ञेनं, त्यांच्या परवानगीनं मी इथे पूजेसाठी बसलेलो आहे. तर जे काही ह्या पूजेचं फलित आहे हे आम्हा सर्व ग्रामस्थांना, सर्व जनांना मिळावं. आजपासून प्रतिष्ठा झाल्यानंतर इथपासून देव हे निरंतर इथं राहणार आहेत. आमच्या नंतर सुद्धा आमच्या पिढी सुद्धा ही देव बघणार आहेत. तर त्या देवांनी आमच्यापासून ते पुढच्या येणाऱ्या पिढीपर्यंत प्राणीमात्रांवर सुद्धा आणि मानवांवर सुद्धा त्यांची कृपादृष्टी आमच्यावरती राहावी. त्याचबरोबर अतिवृष्टी सुद्धा होऊ नये आणि दुष्काळ सुद्धा पडू नये असं त्यांचा आमच्यावरती आशीर्वाद राहावा. ह्या आमच्या गावामध्ये भूकंप वगैरे येऊन कोणालाही त्रास होऊ नये. जे काही लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत त्या सर्वांना चांगलं दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं. जे नोकरदार असतील त्यांना नोकरीमध्ये यश प्राप्त होऊ देत. जे शेतकरी असतील त्यांना सर्वांना शेतीमध्ये यशप्राप्ती होऊ देत. जे अभ्यास करतायत, जे शिकतायत त्यांना शिक्षणामध्ये सुद्धा यशप्राप्ती होऊ देत. पारेश्वर देवता तुमचा अखंडित वास ह्या गावामध्ये राहू देत. ह्यासाठी, ह्या उद्देशानं ते म्हणतात बघा, सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. म्हणजे काय की सर्वजण जे आहेत, नुसतं माझं कल्याण कर नको, सर्व गावाचं कल्याण कर. ह्या उद्देशाने आम्ही तुमची प्रतिष्ठापना 3 दिवसाची करीत आहोत असा संकल्प झाला. त्याच्यानंतर सर्व कार्य जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडावं या उद्देशार्थ आम्ही तिथे गणपतीचं पूजन केलं. त्याच्यानंतर आजचा दिवस पुण्यकारक जावा, म्हणजे आपण जसं सणासुदीचा दिवस साजरा करतो, दिवाळी, दसरा, पाडवा वगैरे, तसं जावा. त्यानंतर आपण हे जे कर्म करतोय, हे कर्म करीत असताना आपल्याकडनं न कळत हिंसा वगैरे होत असेल किंवा ह्याच्या आधी सुद्धा झाली असेल, म्हणजे आपण ते मंदिर आहे ते पाडलं, त्याचं रेनोव्हेशन केलं, बरंचसं काही काही आपण केलेलं होतं, तर त्यातनं जर काय चूकभूल झाली असेल ते सर्व निरसन व्हावं म्हणून मातृकांचं पूजन केलं. आत्ता आपण तुमची पिढी, आमची पिढी, साधारणतः इथं 3 पिढ्यातली माणसं आहेत, बरोबर. ह्याच्या आधीच्या पिढींनी ही पारेश्वर देवतांची स्थापना केलेली आहे. त्यांचं पण स्मरण होणं, त्यांचा पण आशीर्वाद असणं, म्हणजे थोडक्यात काय की पितरांचा आशीर्वाद सुद्धा असणं हे गरजेचं आहे. म्हणून सर्व गावातील जे कोण पितर होते आधीचे, जे आपले मोठे पूर्वज होते, त्या सर्वांनी हे असंच कार्य केलेलं असावं, त्यांचं पण स्मरण राहावं या उद्देशार्थ ह्यांच्याकडनं मांगलिक नांदी श्राद्ध केलं, म्हणजे त्यांच्या आशीर्वादाने सुद्धा आम्हाला आमची वृद्धी होऊ दे. त्याच्यानंतर प्रत्येक गुरुजींना वस्त्र, दक्षिणा आणि सुपारी देऊन नियुक्त केलं. जे काही आजपासूनचं कर्म आहे ते आज सुरुवात केल्यापासून ते संपेपर्यंत यथाशक्ती यथासांग आम्हाला तुमच्या गुरुजींनी जसं शिकवलंय, शास्त्रात जसं सांगितलेलं आहे तसं आम्हाला हे सर्व कार्यक्रम तुम्ही आम्हाला पूर्ण करून द्या. गुरुजींना ब्राह्मण, पुरोहित असं संबोधलं जातं, बरोबर. ब्राह्मण म्हणजे ज्याला जो ब्रह्म यज्ञ करण्याचा किंवा वेदमंत्र म्हणण्याचा अधिकार असतो तो ब्राह्मण. पुरोहित या शब्दाचा काय की यजमानांच्या पुढं होऊन हित साधणारा म्हणजे तो पुरोहित. अशा सर्व विद्वान गुरुजींना आपण बोलवलेलं आहे. वेळच्या ते त्रिकाल संध्या त्यांचं जे काही सांगितलेलं नित्यकर्म आहे ते करणारे असे ब्राह्मण आहेत. त्यांना आपण नियुक्त केलं की आम्हाला सर्वांच्या साह्याने मिळून आम्हाला हे कर्म पार करून द्या. त्यानंतर आपण इथे देवतांना उठवलं, उठवून त्यांना आता आपण जलाधिवासाच्यासाठी म्हणून घेतला. एक अधिवास झाला म्हणजे काय आपल्या हॅलो धान्याधिवास आपला तो झाला. आता आपण करतोय तो जलाधिवास, म्हणजे पाण्यामध्ये अधिवास करणे. आता कसं होतं, मूर्ती तयार केली जाते. मूर्ती तयार केल्यानंतर त्याच्यावरती ठोके दिलेले असतात, ते इकडनं तोडलेलं असतं, तिकडनं चौका ओढलेला असतो, मारून वगैरे केलेलं असतं त्याला आकार देण्यासाठी म्हणून. तर त्या आकारात देत असताना त्या मूर्तीमध्ये दोष निर्माण झालेले असतात. जलाधिवास करून अग्निउत्तारण करणे म्हणजे काय की तो दगड म्हणजे ती मूर्ती ती पूर्णपणे त्या प्राण आणण्यासारखी म्हणून तयार करणे म्हणजे ते मंत्र म्हणून करणे म्हणजे जलाधिवास. मग त्याच्यामध्ये औषधी असतील, म्हणजे आता दिवाळीमध्ये आपण उटणं लावतो बघा, बरोबर, उटणं लावतो. त्याच्यानंतर काही काही जण म्हणजे आम्ही सुद्धा अत्तर लावतो, सेंट मारतो. जसं या देहाला लागतं तसं त्या देवाला लागेल म्हणून अनेक प्रकारच्या औषधी आहेत. त्या सर्व औषधींनी स्नान घातलं जातं. पंचामृत स्नान असतं, पंचगव्याचं स्नान असतं. असे अनेक प्रकारचे स्नान हे नुसते न घालता मंत्र म्हणत म्हणत ते आपण स्नान इथं घालून जलाधिवास करणार. आणि जलाधिवास झाल्यानंतर परत देवांना चांगलं स्वच्छ पुसून त्यांना आपण इथे झोपवणार. असा हा आजचा कार्यक्रमाचा संपूर्ण प्रयोग आहे. ह्यामध्ये कोणाला काही शंका आहे का? मग तिथं काय करणार, बरोबर की नाही? मेन काय आहे विधी आपला, प्राणप्रतिष्ठापना, म्हणजे देवांच्या मूर्त्या स्वच्छ करून त्यांचा अग्निउत्तारण करून त्यांना तिथं नेऊन प्रतिष्ठा करणं. तो दिवस कुठला आहे? 31 तारखेचा मुहूर्त आहे, बरोबर. सर्व मूर्ती जड आहेत, आपण तिथं नेणं शक्य नाहीये. जर करायचं असतं तर आपल्याला मोठा मंडप वगैरे घालायला लागला असता. असंही देवाचं मंदिर आहे म्हणून आपण सर्व संस्कार इथं करून घेणार आणि 31 तारखेला सकाळी आपण हे तिकडं नेऊन देवांची प्रतिष्ठापना करणार आहोत. आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि परवाचा दिवस हा खूप महत्वाचा आहे. त्यामुळे काम किंवा उद्योग धंदे सगळ्यांचे प्रत्येकाचे बरोबर आहे, शेती आहे, पेरणी आहे इत्यादी बरोबर. फक्त थोडा वेळ काढून सगळ्यांनी इथं मंदिरात आलं, प्रतिष्ठापना विधी काय असतो, कशासाठी केला जातो. शक्यतो प्रतिष्ठा 50-60 वर्षानंतरच क्वचित केली जाते किंवा 100 वर्ष 500 वर्ष असेल व्यवस्थित केले असेल तर ते बघणं पण त्याचा पण महत्व पुण्य सांगितलेलं आहे. हे प्रतिष्ठा आपण बघत असतो. तर सर्वांनी आलं तर कोणा ना कोणाचं प्रत्येकाला पूजेला बसणं शक्य होत नाही, पण काहीतरी त्यातलं काम करून किंवा त्यामध्ये काहीतरी मदत करून अंश फुल ना फुलाची पाकळी सगळ्यांची मदत होत असते. त्यामुळे शक्यतो सर्वांनी दररोज सकाळी 8 वाजता इथे येऊन कार्यक्रम होऊस्तोपर्यंत, त्या दिवसाचा कार्यक्रम होऊस्तोपर्यंत सर्वांनी इथं हजर राहायचं आहे. एवढी फक्त सगळ्यांनी लक्षात घ्या. चला, हर नमः पार्वती पतये, हर हर महादेव, पारेश्वर भगवान की जय.